भाजपचे नेते नितेश राणेंचं एक जाहीर सभेतील केलेलं वादग्रस्त वक्तव्य प्रचंड व्हायरल होत आहे पोलीस माझ काही वाकडं करू शकणार नाही आपला बॉस सागर बंगल्यावर बसला आहे असं वादग्रस्त वक्तव्य विधान नितेश राणेंनी केलं आहे विशेष म्हणजे हे वादग्रस्त वक्तव्य नितेश राणेंनी पोलिसांसमोरच केलंय राहुल नार्वेकरांनी त्यांचा निर्णय द्यावा वेळ आपल्याला थोडा वाटतोय वाढवून दिलेला पण ह्याच्यात नार्वेकरांचा असा फायदा होऊ शकतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव उद्धव ठाकरे वापरू शकतात राष्ट्रवादी आमदार अपात्रते संबंधी राहुल नार्वेकरांना एकतीस जानेवारीचा वेळ दिला गेला होता आज राहुल नार्वेकरांचे वकील तुषार मेहता यांनी सांगितलंय की एकतीस जानेवारी पर्यंत राहुल नार्वेकर हे सुनावणी पूर्ण करतील पण त्यांना जजमेंट डिक्टेट करायला तीन आठवड्याचा वेळ पाहिजे तर तीन आठवड्याच्या ऐवजी सुप्रीम कोर्टाने पंधरा दिवसाचा वेळ दिलाय आणि पंधरा फेब्रुवारीपर्यंत सांगितलं आहे की राहुल नार्वेकरांनी त्यांचा निर्णय द्यावा आता ह्याच्यात एक लक्षात घ्या शिवसेनेसंबंधी पक्ष आणि चिन्हा संबंधी इलेक्शन कमिशनचा निर्णय झाला होता आणि त्याचा आधार राहुल नार्वेकरांनी घेतला होता राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हा संबंधीचा निर्णय आज किंवा एक दोन दिवसात येऊ शकतो त्यामुळे जरी हे आपल्याला वाटतंय की थोडा वेळ वाढवून मिळालेला आहे पण हा आधार जर इलेक्शन कमिशननी पक्ष आणि चिन्हा संबंधी राष्ट्रवादीचा निर्णय दिला तर तो, तो आधार वापरूनच राहुल नार्वेकर त्यांचा निर्णय देऊ शकतात त्यामुळं आज त्यांना वेळ मिळणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे नार्वेकर यांनी तीन आठवड्याचा वेळ मागितला होता सर सिंघवी असं म्हटलं की एकाच आठवड्याचा द्या वेळ वाढवून मागणं हे कायमचंच आहे असं देखील म्हटलं हो पण तुषार मेहता नार्वेकरांच्या वकिलांनी अशी हमी दिली आहे की एकतीस जानेवारीला पूर्णपणे सुनावणी बंद होईल फक्त जजमेंट रिझर्व होईल आणि त्यांना तीन आठवड्याचा वेळ पाहिजे जजमेंट लिहायला त्याच्यात डॉक्टर सिंघवींचं म्हणणं होतं की त्यांना एक आठवड्याचाच वेळ देण्यात यावा पण सुप्रीम कोर्टाने त्यांना पंधरा दिवसाचा वेळ अजून वाढीव दिलेला आहे परत मी एकच म्हणतो की त्यावेळेस पक्ष आणि चिन्हाचा शिवसेनेसंबंधीचा इलेक्शन कमिशनचा निर्णय झाला होता आता राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाचा इलेक्शन कमिशनचा कमिशनचा निर्णय कधीही अपेक्षित आहे तर जरी हा वेळ आपल्याला थोडा वाटतोय वाढवून दिलेला पण ह्याच्यात नार्वेकरांचा असा फायदा होऊ शकतो की जर पक्ष आणि चिन्हा संबंधी इलेक्शन कमिशननी निर्णय दिला तर त्याचा आधार ते वापरू शकतील जसं शिवसेनेसंबंधी त्यांनी वापरला होता त्यामुळे हा वेळ त्यांना मिळणं खूप महत्वपूर्ण आहे तो आज कोर्टाने त्यांना दिलेला आहे काय वाटतं पहिल्यांदा इलेक्शन कमिशनचा निर्णय येऊ शकतो सर हो इलेक्शन कमिशननी बघा आठ डिसेंबरला त्यांचा निर्णय रिझर्व ठेवला होता आणि एक ते दीड महिन्यात तो येणार आता कधीही तो अपेक्षित आहे आज पण तो येऊ शकतो किंवा ह्या आठवड्यात कधीही येऊ शकतो तर त्याचाच आधार नार्वेकर वापरू शकतात असं एक हे आहे की त्याचा आधार ते वापरू शकतील आणि मग त्यांनी राष्ट्रवादी संबंधीचं जसं शिवसेनेसंबंधीचा त्यांनी आधार वापरला होता पक्ष आणि चिन्हाचा तसंच इलेक्शन कमिशनचा राष्ट्रवादीचा निर्णय आहे त्याचाच आधार नार्वेकर हे वापरू शकतील आणि त्यांचं जजमेंट पंधरा फेब्रुवारीच्या आत किंवा पंधरा फेब्रुवारीला त्यांना द्यावंच लागेल सल्ला राष्ट्रवादीच्या प्रकरणात पण मागितलेला आहे आणि त्यांना तो त्यांना तो राष्ट्रवादीची घटना वगैरे दिली गेलेली आहे पण आता इलेक्शन कमिशन राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हाचाच निर्णय कधी देऊ शकतं त्यामुळे तो निर्णय आल्यावर हा निर्णय राहुल नार्वेकर आधार घेणारच त्याचा जो काय तो निर्णय असेल आणि मग त्यांचा पंधरा फेब्रुवारीला निर्णय आहे त्यामुळं आता त्यांना जरी हे दोन आठवडे मिळाले गेले आहेत तरी हे खूप महत्त्वाचे आहेत लोकसभा निवडणूक समोर आहेत आचारसंहिता फेब्रुवारीच्या अंतिमपर्यंत लागू शकते मग अशा वेळी निवडणूक आयोगाला आणि त्याचबरोबर विधानसभा अध्यक्षाला आणि त्याचबरोबर सुप्रीम कोर्टावर सुद्धा हे बंधनकारक असणार आहे का, का, का की राष्ट्रवादीचं चिन्ह सिंबल आणि हे संपूर्ण निकाली काढावं त्यांना दोघी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांना वाटतच असेल की लवकर जो काय निर्णय आहे तो तुम्ही द्यावा नाहीतर जर निर्णय दिला गेला नाही तर दोन्ही गटांना दुसरं चिन्ह घ्यावं लागेल किंवा वेगळं नाव वापरावं लागेल त्यामुळे आता तो निर्णय त्यांना घ्यावाच लागेल असं दोन्ही गटांना वाटत असेल आणि इलेक्शन कमिशन लवकरच त्याचा निर्णय घेईल मला वाटतं आजही देऊ शकतं किंवा ह्या आठवड्यात कधी इलेक्शन कमिशनचा राष्ट्रवादी संबंधीचा निर्णय अपेक्षित आहे पण अध्यक्ष कधीपर्यंत निकाल राखून ठेवतील असं त्यांनी सांगितलं म्हणजे नाही अध्यक्षांनी असं सांगितलंय की एकतीस जानेवारीला मी माझी सुनावणी पूर्ण करेल आणि मला तीन आठवड्याचा वेळ तुम्ही द्यावा इलेक्शन म्हणजे मला हे निकाल डिक्टेट करायला तो निकाल डिक्टेट करायला कोर्टाने त्यांना तीन आठवड्याच्या ऐवजी दोन आठवड्याचा वेळ दिलेला आहे आता जी वेळ दिलेला आहे हो ती शेवटचीच डेडलाईन कारण तुम्हाला आठवत असेल संबंधी पण त्यांनी एकतीस डिसेंबरचं दहा जानेवारी केलं होतं आणि दहाच तारखेला नार्वेकरांनी निर्णय दिला होता तर पंधरा तारखेला राष्ट्रवादी संबंधीचा पण निर्णय हा नक्कीच नार्वेकरांकडून येईल बघा शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह जो इलेक्शन कमिशनचा निर्णय होता त्याचा अपील इथं प्रलंबित हो आहे एखाद्या वेळेस येत्या शुक्रवारी त्याची सुनावणी होऊ शकते अजून लिस्ट यायची आहे पण येत्या शुक्रवारी शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हासंबंधीचे संबंधीचे पण सुप्रीम कोर्टात सुनावणी होऊ शकते तर त्यामुळं आता जे पक्ष आणि चिन्ह आहे ते एकनाथ शिंदेकडे आहे तात्पुरतं ही सुनावणी याचा निकाल लागेपर्यंत मशाल आणि शिवसेना उद्धव बाळा